गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
दुचाकी लावण्याच्या वादातून वडील मुलासह तिघांवर टोळक्याने हल्ला केल्याची घटना भवानी पेठेतील हरकानगर भागात घडली. टोळक्याने शिवीगाळ करून त्यांना बेदम मारहाण केली. या प्रकरणी बारा जणांविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून चौघांना अटक करण्यात आली. आरिफ शेख वय अडोतीस, त्यांचा मुलगा आयान, मावस भाऊ रिझवान असे जखमी झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी फैजना शेख, फिरोज शेख, रिहान शेख, फरहान शेख, जिशान शेख, वसीम शेख, आसिफ शेख, नसीमा शेख, नफिसा शेख, शाहीन शेख, आयनाज शेख, तब्बसूम शेख यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत आरिफ शेख यांनी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी रिहान शेख, वसीम शेख, नसीमा शेख, तब्बसूम शेख यांना अटक करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि आरिफ शेख हे भवानी पेठेतील हरकानगर भागात राहायला आहेत. बुधवारी रात्री बाराच्या सुमारास आरिफ शेख यांचा मुलगा आयान हरकानगर परिसरात दुचाकी लावत होता. त्यावेळी आरोपींनी दुचाकीला लात मारली. या कारणावरून त्यांच्यात वाद झाला. आरिफ आणि त्यांचा मुलगा आयान यांनी आरोपींना जाब विचारला, तेव्हा आरोपींनी आरिफ, आयान आणि रिझवान यांना शिवीगाळ करून मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांच्यावर चाकूने वार करण्याचा प्रयत्न केला. झटापटीत आरोपी फिरोज शेखने आरिफ यांचा मुलगा आयान याच्या पाठीवर चाकूने वार केले. आयान गंभीर जखमी झाला. सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षल कदम तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.